आपण इथं कशासाठी जमलो आहोत की आपल्या गावातील आपल्या जमिनी जाऊन आपल्या मुलांना कामं नाही. इथं जवळजवळ 200 किलोमीटरच्या आतमध्ये आपली शेती पिती सगळं गेलेलं आहे आणि बाहेरची लोक येऊन त्यांना काम मिळतंय आणि आपली पोरं अशीच फिरतात. तर त्यांना काम मिळावं, त्यांना न्याय मिळावा याच्यासाठी आपण इथं बसलेलो आहोत.
हे आमच्या पळवे खुर्द क्षेत्र ह्या गावाचं क्षेत्र 800 ते 900 एकर गेलेले. मग ह्या मुलांनी कुठं जायचं कामाला? हे बाहेरची मुलं जर इथे येऊन कामं करीत आहेत, पोटं भरीत, आणि आमच्या मुलांनी कुठं जायचं? गोरगरीब मुलांनी, त्यांच्याकडे काही एवढी भांडवल आहेत का? मग त्यांना काही करून काम दिलंच पाहिजे. नाही असे ह्या ज्या पोलीस डिपार्टमेंट काय करते, हे सरकार काय करते? म्हणजे ह्या गावाची एवढी क्षेत्र घ्यायचं आणि यांनाच कामं नाही. आमच्या गावाची काय पोरं काय असतील कुठंतरी त्या काटकोपऱ्याने एखाद चार दोन वशिल्याबाजी काही तसे काही असे काही, पण सगळ्यांनी एकट होऊन आज एखादा मोठा आहे, एखादा बारीक आहे, त्या मोठ्यालाच काम द्यायचं का सगळं? असे हे ना, एखादा मोठा आहे त्यालाच काम द्यायचं, मग बाकीच्यांनी कुठे जायचं?
बरोबर. बरोबर, बाकीच्यांनी काय करायचं?
हा, याला जबाबदार सगळं गव्हर्नमेंट आहे.
याला जबाबदार कोण आहे याला?
आज हे महाराष्ट्र गव्हर्नमेंट कारण आहे सगळं असं करायचं.
स्थानिक भूमिपुत्रांना न्याय भेटला पाहिजे.
हा, इथं स्थानिक भूमिदाराला त्याची तो भूमिहीन झालेला आहे आज, त्या माणसाला काम भेटलंच पाहिजे.
आता तुम्ही कोणत्या कंपनीसाठी बसलेत नेमकं उपोषणाला?
आता आम्ही हे काय UKB साठी इथं बसलेले आहे.
UKB.
तर तुम्ही ते कंपनीला काय मागणी आहे तुमची?
आता कंपनीला एकच मागणी आहे का हे काम आमचं इथं आमची पोर मुलं बाळ इथं कामाला लागले पाहिजे. हा, आणि मग आता हे एक तर यांचं क्षेत्र जाऊन यांना कामं नाहीत म्हणले, मग बाहेरच्या पोरांनी येऊन कामं करायची, असा कुठला न्याय चालतो इथं सांगा?
आणि आलेली कंपनी ही ती त्या कंपनीचं व्यवस्थापन या ठिकाणी शासनाला ज्या शेतकऱ्यांची जमीन गेलेली आहे त्या जमिनीबद्दल या ठिकाणी जे शेतकरी भूमिहीन झालेले आहेत किंवा त्यांची गेलेली जमीन आहे त्याच्या मोबदल्यात त्यांना अजूनही या ठिकाणी परतावा म्हणून काही इंडस्ट्रियल प्लाट असेल किंवा कमर्शियल प्लाट असेल अजून शेतकऱ्यांना मिळालेलं नाही. तसेच त्यांची जी जमीन गेलेली आहे त्याच्या मोबदल्यात त्या ठिकाणी रोजगार मिळेल अशी शासनाने भूमी या ठिकाणी भूमी कंपनीला देताना या ठिकाणी वधून घेतलेलं आहे की तुम्हाला काम पण मिळेल आणि तुम्हाला जमिनीचा मोबदला, जमिनीबद्दल परतावा पण जमीन म्हणून मिळेल. परंतु या ठिकाणी बरेच काही काम या ठिकाणी पेंडिंग आहे. तसेच यामार्फत जे आरक्षण कामाबद्दल असेल अनेक त्या ठिकाणी तरुणांना कामाबद्दल आरक्षण असेल तर या ठिकाणी कोणतीही गोष्ट या ठिकाणी कंपनीच्या व्यवस्थापनाने या ठिकाणी भूमिहीनांना प्राधान्य दिलेलं नाही किंवा काम दिलेलं नाही. या ठिकाणी जे व्यवस्थापन आहे हे शासकीय लेवल कोणत्याही अधिकाऱ्यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांची दखल घेतलेली नाही आहे किंवा जे राजकारणी व्यक्ती असतील ते राजकारणापुरतीच पाहतात. ठेकेदारी पद्धतीने ज्यांना काम द्यायचे ते स्थानिक पातळी किंवा ज्या ज्या तालुक्या लेवल असेल किंवा जिल्हा लेवलवर जे शासकीय लोक काम करतात, राजकीय पुढारी आहेत, त्यांच्या अंडरच या ठिकाणी लोकांना काम भेटते. परंतु जे गोरगरीब आहे त्या लोकांच्याबद्दल कोणालाही आज मला आस्था आहे अशी मला काही दिसून आलेलं नाही. बेशक कोणती पातळीवर राजकारणी व्यक्ती असेल ते फक्त राजकारणापुरतीच पाहतात. स्थानिक गोरगरिबांना काम मिळालेलं आहे असं काही कोणत्याही गोष्टीने निदर्शनात आलेलं नाही. म्हणून या ठिकाणी एकता ग्रुप आणि समस्त ग्रामस्थ मंडळींनी उपोषण केलेलं आहे. याचं निवेदन या ठिकाणी निवेदन देण्यासाठी जिल्हाधिकारी येतीलच असं ग्राहीत धरून आपण सर्वांनी या ठिकाणी उपोषण केलेलं आहे आणि ते कायमस्वरूपी चालू राहील जोपर्यंत आपल्या मागण्या या ठिकाणी आपलं निवेदन त्यांना जाणार नाही आणि आपलं समाधान होणार नाही अशी एकता ग्रुपने एक मोठी आशा बाळगलेली आहे आणि ही पूर्ण होईल अशी मी आशा बाळगतो आणि माझे
अभिनंदन. सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपण या ठिकाणी आज जमलोय, हे जमायचं कारण असं आहे की MIDC येऊन आज कमीत कमी 2 ते 3 वर्ष उलटून गेलेली आहेत, तरी स्थानिकांना आजपर्यंत इथे आपल्याला रोजगार नाही आहे. आज पळवे गावठाणात कमीत कमी एक 70 ते 80% क्षेत्र या MIDCत गेलेले आहे. स्थानिकांमध्ये तसं धरलं तर आज MBA graduation झालेली बरीच पोर आहेत, यांना इथं आजपर्यंत कामं नाही आहे, कामाचं स्वरूप नाही आहे काहीच. हे लक्षात घेता आज एकता ग्रुप आणि ग्रामस्थ उपोषणाला बसलेले आहेत. यांची मागणी आहे आज की स्थानिकांना ज्यांचे क्वालिफिकेशन झालेले आहेत त्यांना कायमस्वरूपी काम हे भेटलं पाहिजे. कारण की आज हे कॉन्ट्रॅक्ट बेसला आपली पोरं कामं करतात, यांना 6 महिन्यांनी वर्षांनी ब्रेक भेटला जातो. एवढे शिक्षण करून ही जर बाहेर कामं करत असतील तर आपल्या इथलं MIDC येऊन याचा उपयोग आपल्याला स्थानिकांना होत नाही. आणि मग MIDC येऊन आपला फायदा काय? फक्त जमिनी गेल्या, पैसे भेटले, या पैशाचा उपयोग काय आपल्याला? MIDC आज म्हणणं आहे की तुम्ही जमिनी दिल्यात म्हणजे काय ये नाही, तुम्हाला त्या मोबदल्यात पैसे भेटलेले आहेत, पण ते पैसे भेटलेत पण आज स्थानिकांना नोकऱ्या नाही आहेत, रोजगार नाही आहे. याचा विचार प्रशासनाने करावा.
आणि याची दखल घ्यावा कंपन्यांनी की आज आमच्या ज्या मागण्या आहेत, स्थानिकांना 80% रोजगार भेटलाच पाहिजे कायमस्वरूपी. आणि जे बाहेरील ठेकेदार येऊन इथं काम करतात, या बदल्यात तुम्ही स्थानिकांचा विचार केला पाहिजे. आमच्या कंपन्याला आमच्या जमिनी गेलेल्या आहेत, बाहेरील माणूस येऊन इथं काम घेतोय, मग ही कामं आम्ही का करू शकत नाहीत? हे जो उत्तर आम्हाला प्रशासनाने, कंपन्यांनी द्यावा की तुम्ही फक्त कोणत्या कारणासाठी बाहेरील ठेकेदारांना कामं देतात, बाहेरील कामगार आणतात. आज विचार केला तर आपल्या भागामध्ये कमीत कमी 2 ते 3 हजार लोकसंख्या असलेला एक बाहेरील वर्ग आलेला आहे की त्यांना फक्त कंपन्यांनी काम करण्यासाठी आणलेलं आहे. मग स्थानिक लोकांनी जायचं कुठं? प्रशासनाने आम्हाला सांगावा, तुम्हाला इथं काम भेटणार नाही तर आम्ही बाहेर जाऊ का? आम्हाला बाहेरच्या कंपनीने काम करायचे आम्ही? तुम्ही बाहेरून माणसं आणता, इथं कामं ठेवता, बाहेरून ठेकेदार येतात, ते इथं काम घेतात, मग स्थानिकांनी काय करावा? ही प्रशासनाला माझी एक विनंती आहे की त्यांनी आम्हाला एक 2 ते 3 दिवसात याचं लेखी स्वरूपात उत्तर यावं. आणि हे उत्तर आम्हाला 2-3 दिवसात नाही भेटलं तर हे 2-3 दिवसात आमचं एक आंदोलन चालू आहे, या आंदोलनाचा उद्रेक होईल आणि हा उद्रेक कुठपर्यंत जाऊ शकतो याची मी ग्वाही देऊ शकत नाही. आता दोन.